श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश तुमच्यासमोर येणे हा योगायोग नाही, तर स्वामींच्या कृपेने हा तुमच्यासमोर आला आहे. कारण हे संदेशाचे उद्देश फक्त तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आणि तुमच्या मधला स्वामी विश्वास दृढ करण्यासाठी आहे. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामीदेव तुम्हाला म्हणत आहेत की तुझ्या आयुष्यातील नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे. हे द्वार मी तुझ्यासाठी उघडत आहे, जिथून तुला आता खूप काही धावपळ करावी लागणार नाही. तुला खूप काही असे आशीर्वाद प्राप्त होतील, कारण तू जेव्हा परमेश्वर भक्ती करत होतास तेव्हा तू जे मागील काळात चांगले कर्म करत आला आहेस, त्यामुळे देवांनी तुझ्यासाठी काही असे नियोजन करण्याचे योजिले आहे की आता तुला खूप काही चिंता, दुःख, क्लेश विसरून आनंद, सुख, प्रगती, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. जेव्हा हे द्वार तुझ्यासाठी देव उघडू इच्छितात, तर तू यात प्रवेश करण्यासाठी, मिळवण्यासाठी तत्पर आहेस. जर तू या क्षणाला देखील प्रवेश मिळवण्यासाठी तत्पर असशील तर होय म्हणून टाईप कर. हे स्वामी देवा, मला हे आशीर्वाद हवे आहेत असे टाईप कर. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुझ्या आयुष्यात नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे तेव्हा तुझी मागील दुःख, संकट, जी तू सहन केलेली यातना आणि ते सर्व काही क्लेश विसरून जाण्याची वेळ आहे. बाळा, माझे आशीर्वाद तुझे कल्याण करणार आहे. जेव्हा तुम्ही तो धावा करता, माझे नामस्मरण करता, तेव्हा परमेश्वर तुमच्या हाकेला धावून येईल. जेव्हा तुम्ही ऐहिक गोष्टी विसरून देवाला धावा कराल तेव्हा तुम्ही परमेश्वराला आपल्याकडे येण्यासाठी प्रार्थना कराल तेव्हा देव तुमची प्रार्थना ऐकतात आणि तुम्हाला आनंदाने आशीर्वादासह कुशीत घेतात.
देव म्हणतात, बाळा, माझे दर्शन घ्यायचे असेल तर तुमचे भ्रम दूर करा. देव तुमच्यापासून वेगळा नाही, देव तुमच्यापासून दूर नाही. ज्या भगवंताने, ज्या परमेश्वराने तुला इथे पाठवले आहे त्यांनी तुमच्यासाठी योग्य तीच योजना नियोजित केली आहे. त्या योजनेवर कुठल्याही कारणाने काहीही शक घेऊ नका, शंका मनात आणू नका. देव तुमचे मायबाप आहेत, तेव्हा तुम्हीही देवांच्या दिलेल्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा. सर्व काही परिवर्तित होईल. जे तुमच्यासाठी अयोग्य आहे ते तुमच्याजवळून दूर करण्यात येईल. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तू खूप काही कठीण काळ बघितला आहे, त्या वेदना सहन केले आहे, ते दुःख सोसले आहे. पण आता तुझा काळ सुखात परिवर्तन करण्यासाठी देव तुला आशीर्वादित करत आहे. तुझी ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. बाळा, थकला असा म्हणू नको. तेव्हा तुला योग्य वेळ आली की देव विश्रांतीही देतील, तो आनंदही देतील. पण आज तू थांबू नकोस. जर तू थांबलास तर तुला खूप काही उशीर होईल. तेव्हा ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज हो. टाईप कर, होय, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो. तुम्ही कदाचित कठीण काळात असाल. तुम्हाला आता हे ऐकण्यासाठी कंटाळा आला असेल, पण देव म्हणत आहे, माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण तू जेव्हा माझ्याकडे प्रार्थना केली आहे म्हणूनच मी आज तुझ्यापुढे या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. माझ्याकडे दुर्लक्ष केले म्हणजे याचा अर्थ असा होईल की माझ्या आशीर्वादांना, माझ्या चमत्कारांना तू टाळू इच्छितोस. जर मी एकदा चाललो गेलो तर मी कधी येईल हे सांगता येणार नाही बाळा. तेव्हा हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून घे, कारण यात तुझे कल्याणकारी आशीर्वाद आहेत, तुझ्यासाठी दिव्य चमत्कारिक आशीर्वाद आहेत. बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्याकडे येत आहेत तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मी तुला मदत करायला इच्छितो आणि तू जर ती मदत नाकारशील तर मी ते आशीर्वाद तुला देण्यापासून तू वंचित होशील. बाळा, तेव्हा तुझ्या मनातल्या येणाऱ्या अडथळ्यांना दूर करणारे माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत आले आहेत. त्यांना मनपूर्वक आशीर्वादासह स्वीकार कर, कारण मला तुझी मदत करायची आहे. तुला जरी हे ऐकण्याचा कंटाळा आला असेल, पण शेवटपर्यंत ऐकून घे, कारण यात तुझेच हित दडलेले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तुला खूप काही गोष्टी कळतात, तेव्हा याही गोष्टी कळाव्या अशा मी तुला व्यवस्थित करून देणार आहे. ज्या ठिकाणी तुला अडथळे वाटत आहेत ते अडथळे दूर होतील आणि तुला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या मार्गावर पाठवल्या जात आहे. जर तू आत्ताच थांबलास तर पुढे जाण्याचे योग्य मार्ग कधीही सापडणार नाहीत. तेव्हा थांबू नकोस, आपली पावले उचलत राहा, आपले कर्म करत राहा. जे कर्म तुला देवांकडून प्राप्त आहे ते तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहे. त्यातूनच तुझी उन्नती, प्रगती साधल्या जाणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्याकडे आणि माझ्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण तुझे दुःख मी जाणतो, कारण तू माझ्याकडे ती प्रार्थना आणि ती विनंती केली आहे. म्हणूनच तू केलेल्या प्रार्थनेचे फळ म्हणून या संदेशाला मनपूर्वक स्वीकार कर, कारण मी तुझी प्रार्थना ऐकूनच तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी कल्याणकारक आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर आज या क्षणाला या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर माझी मदत मी कोणत्या रूपाने तुझ्यापर्यंत देईल. म्हणूनच हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण मला तुझी मदत करायची आहे. तुझ्या दुःख वेदना संपवायच्या आहेत. बाळा, जेव्हा हे संदेश पवित्र मनाने, श्रद्धेने, एकांतात तू ऐकतोस तेव्हा तुझ्या मनावर त्याचा सकारात्मक परिणाम तू बघू शकतोस. तुझे ज्या कार्यात मन लागत नव्हते त्या कार्यात इथून पुढे मन लागेल. तुझ्या सर्व काही अडचणी दूर होताना तुला अनुभव येतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या काही योजना असतील त्या मला सांग. तुझ्या जीवनाबद्दल जी काही स्वप्ने आहेत ती मला सांग. ती पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला नक्की देईल आणि त्यात तुला मदत देखील करेल. जे कोणी आज तुझा विरोध करत आहेत ते पुढील काळात तुझ्यासोबत नसतील, कारण मी तुझ्या हातून त्यांना वेगळे करत आहे. बाळा, तुझ्यासाठी जे काही अडचण म्हणून निर्माण होत आहे त्यांना दूर करण्याचे कार्य माझे आशीर्वाद करत आहे. माझे देवदूत तुला मदतीला येत आहेत. तुमच्याकडे जे काही त्रास आहेत ते सर्व काही आज रात्रीतून नष्ट करण्यात येईल. तेव्हा विश्वास ठेवा की माझे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. लक्षात ठेवा, तुमचे यश तुम्ही नियोजित केल्याप्रमाणे जरी दिसले नसेल तरी माझ्यावरती विश्वास ठेवल्यास तुम्हाला अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा आणि या संदेशाला लाईक करा. जर तुम्ही हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर केलात तर तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार ठराल. तुमचे नशीब उघडले जाईल. तुमच्यासाठी हे द्वार स्वामी नक्कीच उघडतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचे अनुभव तुम्ही कराल. स्वामी म्हणतात, बाळा, 24 तासात सुख, समृद्धी आणि आनंदाचे दिवस येताना तुम्ही बघू शकाल. तुम्ही या द्वारावर ठोठावले आहे. तुम्ही स्वामीकडे ती प्रार्थना केली आहे, ती विनंती केली आहे. आता येणारे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा, कारण आता अद्भुत चमत्कार आणि अद्भुत आशीर्वाद तुमच्या दिशेने येताना तुम्हाला अनुभव येतील. तुमच्या मनातील मोठी इच्छा पूर्ण केल्या जाईल. तुमच्याकडे ती आनंदाची बातमी येणार आहे. विश्वास ठेवा, तुम्ही ज्या जागी देवाकडे प्रार्थना करत आहात ती सर्व काही आशीर्वादासह पूर्ण करण्यात येणार आहे. तुम्हीही या अद्भुत द्वारात प्रवेश करू इच्छित असाल तर होय स्वामी, मी इच्छित आहे, मी सज्ज आहे असे टाईप करायला विसरू नका. निश्चिंत रहा आणि प्रार्थना करत रहा. स्वामी माऊलीवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल आणि तुम्ही हा संदेश मनपूर्वक ऐकला असेल तर स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि वेगवान प्रगती देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.